खरं म्हणजे लोकमान्य टिळकांच्या नावाने असणारा पुरस्कार माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला मिळाला खऱ्या अर्थाने माझं व्यक्तित्व त्यामुळे वाढलं मोठेपण वाढलं असं खऱ्या अर्थाने म्हटलं तर होणार मी नेहमी गमतीने सांगतो की माझा अर्धा आयुष्य काय जवळपास आताही ते काही अपवाद नाही आहे सिनेमा नेहमी पुढून आणि नाटक मागून बघणाऱ्यांपैकी आम्ही होतो त्यामुळे पंच्याऐंशी पैशाचं तिकीट काढून थर्ड क्लासमध्ये सिनेमा बघितला आणि बाल्कनीतून नाटकं बघितली आणि फुटपाथवर चाराण्याचा चहा पिता पिता अर्धे जीवन गेलं आणि म्हणून आज माझ्यासारख्या एका सामान्य व्यक्तीला जेव्हा इतकं सगळेजण चांगलं बोलले तेव्हा मला याचा खूप संकोच झाला गेल्या पंचेचाळीस वर्षाच्या माझ्या जीवनामध्ये एक गोष्ट महत्वाची आहे की मी ज्यावेळी जनता पार्टीचं राज्य होतं त्यावेळी जॉर्ज फर्नांडीस मंत्री होते आणि ते अतिशय मोठे द्रष्टे नेते होते मी जरी संघाचा असलो तरी मी फार संघर्षशील वृत्तीचा होतो आणि मी भाषणात नेहमी म्हणायचो की जी व्यवस्था न्याय देत नाही ती उकडून फेका त्यामुळे स्वाभाविकपणे जॉर्ज साहेबांच्या बरोबर त्यांच्या व्यक्ती खूप मला अनेक वेळा त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं आणि मुंबईला एकदा माझ्याकडे मलबारीलवर मी मंत्री असताना आले आणि मला वाटले नितीन काय करतो आहेस काही नाही चल माझ्याबरोबर ते डिफेन्स मिनिस्टर होते एक पोलिसवाला होता आणि ते होते गिरगावजवळ एका डेंटिस्टकडे गेले आणि त्यांनी त्याचं डेंटिस्टकडे आपली ट्रीटमेंट घेतल्यानंतर आम्ही दोघं या सुखसागर रेस्टॉरंटमध्ये ज्यूस प्यायला गेलो त्यानंतर मी त्यांना वेळोवेळी बघितलं आणि जेव्हा त्यांना बघितलं तेव्हापासून मी ठरवलं की सत्काराच्या कार्यक्रमात जायचं नाही आणि विमानतळावर कोणी माझ्याकडे हार पुष्पगुच्छ नागपुरात कोणी येतच नाही कारण मी आलेल्या माणसाला जे बोलतो ते माहीत असल्यामुळे कोणी देतच नाही पण आता अशी स्थिती झाली की मी एका भाजपचा अध्यक्ष असताना ज्यावेळेला म्हटलं अरे कशाला हार घालतो तर एकाने मला सुनवलं तुमचे रोज फोटो छापून येतात वर्तमानपत्रात एखाद्या वेळी मी हार घालताना माझा फोटो छापून आला तर तुमचं काही नुकसान होतं का तेव्हापासून मी हार घालण्याला विरोध करणं बंद केलं कारण सत्कार जे आहेत हे कार्याचे होत असतात आणि हे सत्कार करण्याकरता तो माणूस देखील तेवढा पात्रतावान असला पाहिजे पण जीवनामध्ये जेव्हा शिकायला मिळतं तेव्हा दुरून आपण ज्या माणसाला खूप मोठं समजत असतो त्याच्या जवळ गेल्यानंतर तो मोठाच असतो पण अनुभवातून हे लक्षात येतं की आपण समजतो तेवढा तो मोठा नाही खूप लहान आहे आणि काही वेळा दुरून आपण ज्याला लहान समजत असतो त्या माणसाच्या जवळ गेल्यानंतर त्याच्या गुणातून एवढ्या चांगल्या गोष्टी कळतात तेव्हा आपण म्हणतो की अरे आपण याला लहान समजत पण हा खूप मोठा आहे त्यामुळे जीवनाच्या गुणवत्तेचं पेटंट कोणाजवळ नाही आहे आणि आपण जर शिकत राहिलो तर नक्कीच आपल्याला शिकायला मिळतं जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलं पाहिजे वाईट आहे त्याला वाईट म्हटलं पाहिजे आता कधी कधी देवेंद्रजी म्हणतात ते बरोबर आहे की राजकारणामध्ये स्पष्ट बोलणं आणि खरं बोलणं काही चालत नाही मी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीत सांगितलं मोठ्या सभेत की मी जे ठरवीन तेच काम करीन तुम्हाला चहा पाणी नाश्ता देणार नाही बाकी तर काहीच द्यायचा प्रश्नच उद्भवत नाही जातीपातीचं नाव घेऊन माझ्याकडे यायचं नाही आता शिंदेनी सांगितलं पुढचं काही मी सांगत नाही पण तुम्हाला योग्य वाटलं तर मला मत द्या मी तुमच्याकरता काम करीन प्रामाणिकपणे पण तुम्ही जर मला मत नाही दिलं तर जो देणार नाही त्याचंही काम करीन आणि जो देईल त्याचंही काम करीन आणि माझा अनुभव असा आहे की प्रत्येक छोटे छोटी माणसंही चांगल्या गोष्टी ओळखतात आणि त्यामुळे नेत्यांनी पॉझिटिव्हिटी ठेवून आत्मविश्वासाने सत्यच बोललं पाहिजे राजकारण म्हणजे काहीतरी आपण खोटं बोलू चोपडं बोलू असं काही नाही आहे बाळासाहेब ठाकरे नाही बोलायचे का मला एकदा बाळासाहेबांना मी सभा होते असाच एक वादग्रस्त विषय होता तर मी त्यांच्या कानात सांगितलं साहेब पॉलिटिकली अडचणीचं होईल हे शक्यतो तुम्ही बोलले नाही तर बरं होईल मला वाटलं बाळासाहेब समजले आणि सभेत गेले आणि लोक हा नितीन मला शिकवतो म्हणे मला सांगतो म्हणे बोलू नका त्यापासून मी म्हटलं की बाळासाहेबांच्या मनात होत ते त्यांच्या ओठात होत त्यामुळे कधी कधी अडचण होते ही गोष्ट खरी आहे पण टिळकांच्या काळातलं जे राष्ट्रकारण होतं जे राजकारण होतं ते राष्ट्रकारण होत म्हणजे राष्ट्रकारण आणि राजकारण वेगळं आहे सत्ता कारण म्हणजे केवळ राजकारण नाही समाजकारण राष्ट्रकारण विकास कारण राजनीती बृहत्तर राजनीती किंवा धर्मनीती हे खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांचं ब्रीद होतं आणि म्हणून त्या राष्ट्र निर्माते होते आमच्याकडे आम्हाला सहवासात खूप चांगल्या लोकांचे संस्कार मिळाले स्वर्गीय दत्तोपंत ठेंगडी मोठे विचारक होते ते एकदा म्हणाले की एव्हरी पोलिटिशियन थिंग्स अबाउट इस नेक्स्ट इलेक्शन अँड एव्हरी सोशो इकॉनॉमिक रिफॉर्मर थिंग्स फ्रॉम सेंचुरी टू सेंचुरी म्हणजे समाजाचा देशाचा विचार करणारा जो असतो तो शंभर वर्षाचा विचार करतो आणि मग आज खऱ्या अर्थाने सत्ताकरणाचं रूपांतर राष्ट्रकारणी समाजकारणात झालं पाहिजे पॉलिटिक्स इज द इन्स्ट्रुमेंट ऑफ सोशल इकॉनॉमिक रिफॉर्म आणि म्हणून स्वातंत्र्याचा जो लढा होता इंग्रजांच्या विरुद्ध ज्याकरता लोकमान्य टिळकांना खरं म्हणजे भारतीय असंतोषाचे जनक असं म्हटलं गेलं आणि सर्वव्यापी नेतृत्वाने जो संघर्ष उभा केला असे अनेक लोकमान्य टिळकांसारखे थोर नेते राष्ट्रभक्त क्रांतिकारक समाजसुधारक संत अनेक लोकांचं जेतून जे एवढं सगळं मोठं काम उभं झालं त्यातून आज आम्ही शुद्ध हवेमध्ये शुद्ध वातावरणामध्ये आज स्वातंत्र्याचं ऑक्सिजन घेतो आहे जर आमच्या देशाकरता या सगळ्यांनी बलिदान केलं नसतं तर आज काय इतिहास राहिला असता त्यामुळे स्वातंत्र्य जे मिळालेलं आहे त्या लोकमान्य टिळकांसारख्या अनेक थोर देश समर्पित राष्ट्रपुरुषांनी जे बलिदान केलं जे जी जीवनाचं सर्वस्व अर्पण केलं त्यांच्यामुळे आजचा दिवस आम्हाला बघायला मिळाला आणि मला अतिशय आनंद आहे की त्यांच्या नावाचा असणारा हा पुरस्कार मला मिळाला याआधी पुरस्कारामध्ये इतकी मोठी मोठी लोकांची नावं आहेत त्या खरोखर मी तुम्हाला सांगतो काही नम्रतेने वगैरे नाही त्याच्या पात्रतेचा मी नाही असं म्हटलं जातं की नो वन इज परफेक्ट अँड नो वन कॅन क्लेम दॅट ही इज परफेक्ट उत्तम अधिक उत्तम सर्वोत्तम टू इन्फिनिटी यू कॅनॉट कॅच युअर ओन इमेज त्यामुळे आपल्यामध्ये कोणी पूर्णांक नाही आहे आपण पूर्णांक आहोत पण एक गोष्ट मात्र खरी आहे की आपण काम करत राहिलं पाहिजे मला एकाने विचारलं की तुम्ही करोडोमध्ये बोलता कुठून येतात पैसे तुमच्याजवळ म्हणजे पुण्यातच विचारलं होतं मी या पत्रकार टिळक पत्रकार भवनाचं नाव होतं आणि कर्दळे नावाचे पत्रकार होते मी त्यांना विसरलो नाही पुण्यातल्या दोन गोष्टी माझ्या चांगल्या लक्षात आहे त्यावेळी कर्दळेंनी मला विचारलं प्रकाशजींना आठवत असेल त्यावेळी त्यांनी मला विचारलं की मुंबई पुन्हा एक्सप्रेस हायवे तुम्ही बांधता हा। किती दिवसात बांधाल मी म्हणलं दोन वर्षात मग रिलायन्सचा आत्ता तुम्ही छत्तीसशे कोटी म्हणजे मी सत्त्याण्णव सालची गोष्ट करतो आठशे पन्नास हजार कोटी होती तुम्ही त्यांचा टेंडर रिजेक्ट केलं म्हटलं हो मग तुम्ही किती रुपयात बांधणार तर मी म्हटलं सतराशे ते अठराशे कोटी रुपयात बांधतो जोरदार हसलेत ते किती दिवसात आणि तुमच्यावर पैसे किती आहेत देवेंद्रजी म्हणाले ते बरोबर माझा स्वभाव तसा असला मी म्हटलं पाच कोटी रुपयात ते हसले फार उत्तम पत्रकार होते आता त्यांचा मृत्यू झाला पण त्या काळात त्यांचं नाव होतं इंडियन एक्सप्रेसमध्ये होते ते म्हणाले गडकरी साहेब तुम्ही राजकारणी यावं काही बोलावं काही सांगावं का। ना आम्ही ते लिहावं अशी तुमची अपेक्षा आहे का म्हटलं नाही मग तुमच्याजवळ काय आहे म्हणाय तुम्ही एक काम करता म्हणता तुमच्याजवळ काय आहे तर मी म्हटलं ते मला ते आठवलं अमिताभ बच्चनच्या चित्रपटात मेरे पास मा आहे तसं माझ्या तोंडून निघालं की माझ्याजवळ स्ट्रॉंग पॉलिटिकल व्हील आहे And if there is a will, there is a way. And if there is no विल there is only survey, discussion, seminar, committee, subcommittee and research group. <laughs> मी नेहमी म्हणतो की मला निर्णय घेणारे अधिकारी आवडतात मी माझ्या मुलाला गाडीत सांगत होतो की अरे निर्णय घ्या तो अतिशय चांगला आहे हुशार आहे पण तो खूप विचारी आहे मी त्याला म्हणलं मी अविचारी आहे कारण अविचारीच माणसं धाडसी निर्णय घेऊ शकतात कधी पाय तुटले तर तुटू दे पण चाल उडी मार जे होईल ते पाहू पुढचं आणि म्हणून आज मुंबई पुणे हायवे पूर्ण झाला दोन वर्षातच झाला आणि सोळाशे कोटीत पूर्ण झाला त्यामुळे आपली जर स्ट्रॉंग पोलिटिकल विल असेल तर ते होईल मी आज पुण्यात यायच्या आधी मी मागे घोषणा केली पुण्या पुण्या शहरात पन्नास हजार कोटीची कामं करायची तर मला चिंता होती की कोणी ना कोणी मला विचारेल मी आज देवेंद्रजींना आणि अजितदादांना सांगितलं की कार्यक्रम ठरवा पहिली पंधरा हजार कोटीच्या दोन कामाचं भूमिपूजन आता पंधरावीस दिवसात केव्हाही करता येईल आपण ते सुरू करू आणि डिसेंबरच्या आत मी पन्नास हजार कोटी रुपयाची कामं मंजूर करून आपण कामाला सुरुवात करू